गवत्या सापाविषयी संपूर्ण माहिती.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र अमर वाघेला, माळशिरस तालुक्यात सर्पमित्र म्हणून मी काम करत आहे. तर हे काम करत असताना आपल्याला एक महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो. हा जो साप आहे हा गवत्या साप आहे, पूर्णपणे बिनविषारी साप आहे. याचं प्रमुख खाद्य बिंडकुळे आहे. यामुळे हा आपल्याला गवत्या साप आपल्या घराच्या आजूबाजूला बिनकुळे खाताना आपल्याला आढळतो. तर हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. याला न घाबरता मला संपर्क साधावा. मी या सापाला पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडून देईन. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9762767640. कोणताही साप निघाला, दिवसा असो रात्री असो, 24 तास सेवा आहे, कधीही संपर्क साधू शकता. धन्यवाद, नमस्कार.